हाय, आज आपण NeoDoveचं जे ॲडमिन पोर्टल आहे त्याच्याबद्दल डिस्कस करूया. तर ज्यावेळेस आपण NeoDoveच्या ॲडमिन पोर्टलवरती लॉग इन करतो तर फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला डॅशबोर्ड ओपन होतं. तर डॅशबोर्डमध्ये फर्स्ट ऑप्शन आहे पिन कॅम्पेन्सचं. याच्यामध्ये तुम्ही मॅक्झिमम चार कोणतेही इम्पॉर्टंट कॅम्पेन्स पिन करू शकता. त्यानंतर लीड सोर्स समरी आहे. तुमचे लीड्स जे काय अपलोड झालेले आहेत ते कोणत्या सोर्समधून आलेले आहेत आणि ते किती लीड्स आहेत ते तुम्हाला लीड सोर्स समरीमध्ये विजिबल राहील. त्यानंतर अपलोड लीड्सचा ऑप्शन आहे आणि क्रिएट कॅम्पेनचा ऑप्शन आहे. त्याच्या खाली लीड अनालिसिसचा एक ब्रॅकेट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ओपनमध्ये किती लीड्स आहेत, इन प्रोग्रेसमध्ये किती लीड्स आहेत, कन्व्हर्टेडमध्ये किती लीड्स आहेत आणि लॉस्टमध्ये किती लीड्स आहेत ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर कॉल अनालिसिस आहे. त्याच्यामध्ये अटेम्प्टेड कॉल्स किती होते, कनेक्टेड कॉल्स किती होते आणि कनेक्टेड वर्सेस अटेम्प्टेड कॉल्सचं पर्सेंटेज काय आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर लास्टला तीन ऑप्शन्स आहेत, user call report, user log in report आणि मॅनेज युजर्स. सो स्टार्टिंगला आपण मॅनेज युजर म्हणजे काय असतं ते पाहूया. इथं मी मॅनेज युजर्सवरती क्लिक केलं, त्यानंतर हे पेज ओपन झालं. ठीक आहे, इथून तुम्ही युजर्स म्हणजे टेलिकॉलर्स, मॅनेजर्सला ॲड करू शकता. त्यासाठी वरती तुम्हाला ॲड युजरचं ऑप्शन आहे. ज्यावेळेस तुम्ही ॲड युजरवरती क्लिक कराल त्यावेळेस एक पॉपअप ओपन होईल. याच्यामध्ये आपल्याला ज्या युजरला ॲड करायचे त्याचे डिटेल्स फिल करायचे. First of all user name असेल, आपण नेम एंटर करूया. त्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असेल, त्यानंतर पासवर्ड, त्यानंतर त्यांचा रोल काय असेल, ॲडमिन, मॅनेजर, असिस्टंट मॅनेजर की एक्झिक्युटिव्ह ते सिलेक्ट करायचे. त्यानंतर जर आपण एक्झिक्युटिव्ह सिलेक्ट केलं असेल किंवा मॅनेजर असतील, असिस्टंट मॅनेजर असतील, त्यांचे मॅनेजर कोण असतील ते सिलेक्ट करायचे आणि सबमिट करायचे. तर अशा प्रकारे आपण नवीन युजर्सला ॲड करू शकतो. इथं मी ओके वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक लिस्ट येऊन जाईल युजर्सची जे काय ॲड आहेत त्यांची. जर याच्यामध्ये आपल्याला काही चेंजेस करायचे असतील कोणत्या पर्टिक्युलर युजर्सच्या डिटेलमध्ये तर आपल्याला इथं एक ॲक्शनचं बटन आहे, त्या ॲक्शन बटनच्या थ्री डॉट्सवरती क्लिक करायचंय. याच्यामध्ये एडिटचा ऑप्शन आहे, डिॲक्टिव्हेटचा ऑप्शन आहे, चेंज पासवर्डचा ऑप्शन आहे, व्ह्यू कॅम्पेन्सचा ऑप्शन आहे, रिअसाइन लीडचा ऑप्शन आहे, त्यानंतर डिसेबल लीड असाइनमेंटचा ऑप्शन आहे. जर तुम्हाला कोणत्या युजरसाठी टेम्पररी लीड असाइनमेंट बंद करायचं असेल तर तुम्ही डिसेबल लीड असाइनमेंटचा ऑप्शन वापरू शकता आणि कोणत्या युजरचा I D delete करायचा असेल तर तुम्ही इथून डिलीट करू शकता. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला पाईपलाईन म्हणजे काय असतं ते पाहायचंय. त्यासाठी तर लेफ्ट साईडला ऑप्शनचं लिस्ट आहे, डॅशबोर्ड, कॉन्टॅक्ट आणि पाईपलाईन. त्याच्यामध्ये आपण पाईपलाईन वरती क्लिक करूया. ठीक आहे, सो पाईपलाईन मध्ये काय असतं की आपल्या सिस्टीम मध्ये जसं एक सेपरेट क्रायटेरिया असतो की सर्वात पहिल्यांदा ड्राईव्ह असतं, त्याच्यामध्ये आपण फोल्डर्स असतात आणि फोल्डर्समध्ये आपण लीड्सला अपलोड करतो. सो सेम आहे की पाईपलाईन असेल, पाईपलाईन्समध्ये आपण कॅम्पेन क्रिएट करणार आणि कॅम्पेनमध्ये आपण लीड्सला अपलोड करणार. तर आपल्याला या पाईपलाईनमध्ये लीड्सचा फ्लो डिसाईड करायचा आहे. तो कसा करायचा त्यासाठी वरती मॅनेज पाईपलाईनचा ऑप्शन आहे. ज्यावेळेस तुम्ही मॅनेज पाईपलाईन्सवरती क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला बाय डिफॉल्ट तीन स्टेजेस क्रिएटेड असतात फ्लोमध्ये, ओपन, इन प्रोग्रेस, कन्व्हर्टेड आणि लॉस्ट. तर ह्या स्टेजेस जे आहेत ते लीडचं जर्नी किंवा फ्लो डिसाईड करतात. आता प्रत्येक जर्नीमध्ये ओपन असेल, इन प्रोग्रेस असेल किंवा लॉस्ट असेल, त्याच्यामध्ये आपल्याला टॅग्स क्रिएट करता येतात. तर त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला एक आयडिया मिळून जाते की इन प्रोग्रेसमध्ये तर आहे लीड, पण त्याच्यामध्ये ऍक्च्युली काय ऍक्शन चालू आहे ते आपण टॅग्समध्ये पाहू शकतो. ठीक आहे, आता इथं ऑलरेडी इन प्रोग्रेसमध्ये तीन टॅग्स आहेत, what, cold आणि वान. जर नवीन तुम्हाला कोणता टॅग ऍड करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त याच्यामध्ये टाईप करायचं. सध्या मी एक कॉलबॅकचा टॅग क्रिएट करतो. तुम्ही टाईप केल्यानंतर फक्त एंटर प्रेस करायचे, तुमचा टॅग क्रिएट होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला सेव्ह वरती क्लिक करायचे, तुमचे डिटेल्स सेव्ह होऊन जातील. आता जर तुम्हाला कोणतं स्टेज असेल, जर तुमची रिक्वायरमेंट असेल की तुम्हाला नवीन कोणतं स्टेज क्रिएट करायचंय, त्यानंतर ओपन नंतर आणि इन प्रोग्रेस नंतर तुम्हाला सर्कलमध्ये प्लसचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं. इथं स्टेज आपण पेमेंट बनवूया. क्रिएट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचा स्टेज क्रिएट होईल. आता याच्यामध्ये आपण टॅग्स ऍड करू शकतो. For example payment done, enter press करायचं, पेमेंट not done आणि एंटर प्रेस करायचं, तुमचे टॅग्स क्रिएट होतील आणि सेव्ह वरती क्लिक करायचं, तुमचं नवीन स्टेज विथ टॅग्स क्रिएट झालं. आता ह्या पर्टिक्युलर पाईपलाईन मध्ये तुमचा लीडचा जो फ्लो आहे तो डिसाईड झालाय की ज्यावेळेस नवीन लीड येईल ती ओपन मध्ये जाईल, त्यानंतर इन प्रोग्रेस मध्ये असेल, त्यानंतर पेमेंट स्टेज मध्ये, त्यानंतर ते कन्वर्ट किंवा लॉस्ट होईल. ठीक आहे, आता आपल्याला जर फ्लो व्यवस्थित ठेवायचा असेल तर आपल्याला ऍडिशनल सेटिंगचा ऑप्शन आहे लेफ्ट साईडला. त्या ऍडिशनल सेटिंग मध्ये आपलं लीड जर ओपन मध्ये असेल तर त्यानंतर इन प्रोग्रेस मध्ये जाईल, राईट, तो डायरेक्टली पेमेंट किंवा कन्व्हर्टेड लॉस मध्ये जाऊ शकणार नाही. तर आपल्याला पेमेंटला, कन्व्हर्टेडला आणि लॉस्टला डिसिलेक्ट करायचं आणि सेव्ह करायचं. त्यानंतर सेम आपण इन प्रोग्रेस मध्ये पाहूया. याच्यामध्ये ट्रान्झिशनचा ऑप्शन असतो ऍडिशनल सेटिंगच्या खाली, त्याच्यामध्ये जे लीड इन प्रोग्रेस मध्ये आहे पुन्हा ते ओपन मध्ये जाणार नाही, ते इथं आपण डिसिलेक्ट करून सेव्ह करायचं. सेम आपण पेमेंट मध्ये पण करणार आहोत. इथं ओपन आणि इन प्रोग्रेसला आपण डिसिलेक्ट करणार आणि आपण सेव्ह करणार. ठीक आहे, तर हा तुमचा लीड्सचा जो फ्लो आहे, ट्रान्झिशन आहे, तो डिसाईड झालेला आहे. ठीक आहे, जर तुम्हाला कोणता स्टेज डिलीट करायचा असेल इथं तुम्हाला डिलीट स्टेजचा पण ऑप्शन आहे सेव्हच्या शेजारी, तुम्ही इथून डिलीट करू शकता. जर तुम्हाला पाईपलाईन मध्ये एडिट करायचं असेल तर एडिटचा ऑप्शन आहे, इथून तुम्ही पाईपलाईन एडिट करू शकता पाईपलाईन नावाच्या समोर. ठीक आहे, त्यानंतर जर कोणतं नवीन पाईपलाईन क्रिएट करायचं असेल इथं वरती क्रिएट पाईपलाईनचा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून तुम्ही नवीन पाईपलाईन क्रिएट करू शकता.
आता आपला लीडचा फ्लो तो डिसाईड झाला. आता आपण कॅम्पेन कसं क्रिएट करायचं ते पाहूया. पुन्हा आपल्याला पाईपलाईन वरती यायचंय. त्या पाईपलाईन मध्ये मॅनेज पाईपलाईनच्या शेजारीच तुम्हाला क्रिएट कॅम्पेनचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. याच्यामध्ये बाय डिफॉल्ट जे आहे ते नेम क्रिएटेड आहे कॅम्पेनचं, त्याला आपण एडिट करू शकतो. इथं सध्या मी डेमो कॅम्पेन म्हणून ऍड करतोय. ठीक आहे. त्यानंतर पाईपलाईन कोणता आहे ते आपण डिसाईड करू शकतो. त्यानंतर ऑप्शन आहे who will be managing this campaign. So कॅम्पेनचे manager कोण असेल ते बाय डिफॉल्ट ऍडमिन सिलेक्ट होतात. जर कोणाला ऍड करायचं असेल तर आपण ऍज अ मॅनेजर इथून ऍड करू शकतो. त्यानंतर आता सिलेक्ट एजंट्स आहे त्याच्या खाली, त्याच्यामध्ये आपण टेलिकॉलर्स किंवा जे एक्झिक्युटिव्ह असतात त्यांना आपण इथून ऍड करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर आता त्याच्या खाली एक ऑप्शन आहे ऍडिशनल सेटिंगचा. तर ऍडिशनल सेटिंगमध्ये काय असतं की तुम्ही फर्स्ट ऑप्शन असतो लीड डिस्ट्रीब्युशन. तर जे काही तुम्ही या कॅम्पेनमध्ये लीड अपलोड करणार आहात ते तुमच्या टेलिकॉलर्स किंवा युजरमध्ये कसं डिस्ट्रीब्यूट होईल. ठीक आहे. त्याच्यामध्ये पण तीन ऑप्शन आहेत. जर तुम्ही ए I assignment वरती क्लिक केलं तर हे ड्रॉपडाऊन येऊन जातं. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे ए I assignment. तर याच्यामध्ये काय होतं की जे काही तुमचे युजर्स कॅम्पेनमध्ये ऍड केलेले आहेत तर सर्वांना लीड्स विजिबल होतात. जो कोणी फर्स्ट त्या लीडला कॉल करेल ते लीड त्यांना असाइन होऊन जाईल. So basically first come priority बेसिसवरती lead assignment होऊन जाईल. जर कोणी जास्त कॉलिंग केले तर त्यांना जास्त लीड मिळतील, जर कोणी कमी कॉलिंग केले त्यांना कमी लीड्स मिळतील. त्यानंतर इक्वल असाइनमेंट आहे. इक्वल असाइनमेंटमध्ये सर्वांना इक्वल लीड डिस्ट्रीब्यूट होतील, कोणी एकमेकाचे लीड्स पाहू शकणार नाही. ठीक आहे. इक्वल असाइनमेंट नंतर कंडिशनल असाइनमेंट आहे. तर कंडिशनल असाइनमेंटमध्ये कसं असतं की जर तुम्हाला कोणत्या कंडिशन बेसिसवरती, जसं की एका पर्टिक्युलर सिटीमधून लीड आहे ते एका पर्टिक्युलर युजरलाच असाइन करायचंय, हे कंडिशन जर तुम्हाला क्रिएट करायचे असतील तर तुम्ही कंडिशनल असाइनमेंट सिलेक्ट करू शकता. आता कंडिशनल असाइनमेंट सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या खाली सेट कंडिशनचा ऑप्शन आहे. जसं तुम्ही सेट कंडिशन्स वरती क्लिक करता एक पॉपअप येऊन जातं. तर त्याच्यामध्ये फर्स्ट ऑप्शन असतो if lead has a data. तर याच्यामध्ये आपल्याला जे डेटामधले हेडिंग्स आहेत ते इथं ऍड करायचे. जर समजा आपल्या डेटामध्ये सिटी असेल तर आपण इथं सिटी टाईप करूया. त्यानंतर जे काही डेटामध्ये ऑप्शन आहे सिटीसाठी, जसे की मुंबई असेल, पुणे असेल, बेंगलोर असेल, ते ऑप्शन्स आपण इथं ऍड करायचं ऑप्शनमध्ये. तर मी सध्या मुंबई टाईप करतो. ठीक आहे. त्यानंतर जर ऑप्शन वन मुंबई असेल त्याच्या मुंबईच्या पुढे then assign lead to user. तर कंडिशन काय क्रिएट होते की जर तुमच्या डेटामध्ये मुंबई असेल तर कोणत्या युजरला लीड असाइन करायचं. ठीक आहे. तर ते युजरचं लिस्ट येऊन जातं, तुम्हाला फक्त युजरला सिलेक्ट करायचं. अशा प्रकारे तुम्ही कंडिशन सेट करू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट करायचंय, तुमचं कंडिशन अप्लाय होतं. ठीक आहे.
त्यानंतर आपलं कॅम्पेन प्रायोरिटी आहे. कॅम्पेन प्रायोरिटीमध्ये काय असतं की तुम्हाला जर कॅम्पेन प्रायोरिटी हायेस्ट ठेवायचं असेल हायेस्ट ठेवू शकता, हाय ठेवू शकता, मीडियम, लो किंवा लोवेस्ट ठेवू शकता. त्यानंतर डुप्लिकसी आहे, लीड डुप्लिकसी. तर आपल्या डेटामध्ये ज्यावेळेस आपण डेटा अपलोड किंवा कॅप्चर करतो त्याच्यामध्ये डुप्लिकेट्स लीड असण्याची शक्यता असते. तर ते डुप्लिकेट लीड्सला कसं मॅनेज करायचं ते आपण लीड डुप्लिकसीमध्ये ठरवू शकतो. तर फर्स्ट ऑप्शन आहे इग्नोर डुप्लिकेट. त्याच्यामध्ये सिस्टीम जर एकाच फोन नंबरवरून दोन लीड्स येत असतील तर त्यापैकी एका लीडला डिलीट करेल इग्नोर डुप्लिकेटमध्ये. मर्ज डुप्लिकेटमध्ये त्यांना मर्ज करेल जर एकाच नंबरवरून दोन लीड्स असतील. क्रिएट डुप्लिकेटमध्ये डुप्लिकेट लीड्स क्रिएट होतील. आणि लास्टला जो ऑप्शन आहे merge duplicate and reopen close leads, त्याच्यामध्ये सिस्टीम जर एखादं क्लोज लीड असेल आणि त्यांनी पुन्हा एन्क्वायरी फिल केली असेल तर त्या केसमध्ये सिस्टीम मर्ज डुप्लिकेट आणि रिओपन क्लोज लीड्सला अप्लाय करू शकतं. ठीक आहे, तर इथं आपण इग्नोर डुप्लिकेट सिलेक्ट करूया आणि क्रिएट वरती क्लिक करूया. तुमचं कॅम्पेन जे आहे ते क्रिएट होऊन जाईल. आता कॅम्पेन क्रिएट झाल्यानंतर दोन ऑप्शन आहेत, अपलोड लीड्स आणि क्रिएट एंगेजमेंट फॉर्म. तर क्रिएट एंगेजमेंट फॉर्म जो ऑप्शन आहे तो पहिल्यांदा आपण डिस्कस करूया. तर क्रिएट एंगेजमेंट फॉर्म मध्ये आल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म ओपन होतो. तर हा फॉर्म बेसिकली क्वेश्चनरी असतो, जे क्वेश्चन्स तुमचे टेलिकॉलर्स ज्यावेळेस कॉल कनेक्ट होतो ना कस्टमर सोबत त्यावेळेस त्यांना विचारू शकतात. ठीक आहे, तर सर्वां सर्वात पहिल्यांदा इथं सेक्शन आहे अनटायटल सेक्शन, हे हेडिंग आहे फॉर्मचं, ते आपण एडिट करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या खाली क्वेश्चन्स आहेत, स्क्रिप्ट आहे, what are you interested in आहे. तर हे क्वेश्चन्स आहेत जे टेलिकॉलर्स त्यांना कस्टमरला कॉलवरती विचारू शकतात. तर ऑलरेडी आम्ही एक टेम्पलेट फॉर्म क्रिएट केलेला आहे. जर तुम्हाला एडिट करायचं असेल तर तुम्ही एडिट करू शकता. तर हे सेक्शन जर रिमूव्ह करायचे असतील तर याच्यामध्ये एक क्रॉस बटन आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे आपण रिमूव्ह करू शकतो. आता लेफ्ट साईडला काही ऑप्शन्स आहेत, जसं पॅराग्राफ आहे, वन लाईन टेक्स्ट आहे, नंबर आहे, मल्टी लाईन टेक्स्ट आहे, डेट आहे, टाइम आहे, सिलेक्ट वन ऑप्शन आहे, सिलेक्ट मल्टिपल ऑप्शन आहे, ड्रॉप डाऊन आहे. ठीक आहे, याच्यापैकी कोणता ऑप्शन जर तुम्हाला ऍड करायचा असेल तर सिम्पली तुम्हाला त्या ऑप्शनला इथं ड्रॅग अँड ड्रॉप करायचं. ठीक आहे, तर ऑटोमॅटिकली तुमचा ते क्वेश्चन क्रिएट होतो. हा क्वेश्चन्स पण तुम्ही एडिट करू शकता अकॉर्डिंग टू your requirement. ठीक आहे, याच्यानंतर जर सेंड मेसेज जर ऍड करायचा असेल तर ऑलरेडी इथं ऍड आहे. जर तुम्हाला ऍड करायचं असेल तुम्हाला फक्त हा सिम्पली ड्रॅग अँड ड्रॉप करायचा आहे. तर सेंड मेसेजमध्ये ज्यावेळेस तुमचा कॉल कनेक्ट होतो त्यावेळेस आपण कस्टमरला एस एम एस पाठवू शकतो. ठीक आहे, किंवा मेसेज करू शकतो, त्यासाठी हा ऑप्शन आहे. तर ऑलरेडी तर टेम्पलेट क्रिएट असतं, याच्यामध्ये हे ब्रॅकेट्समध्ये हाय कॉन्टॅक्ट नेम, ते लीड्सचं नाव कॅप्चर केलं जातं. त्यानंतर इथं मेसेज असतो, ते टेम्पलेट तुम्ही एडिट करू शकता. त्यानंतर रिगार्ड्समध्ये युजर नेम म्हणजे जे कोणी मेसेज पाठवते एक्झिक्युटिव्ह त्यांचं नेम सिस्टम ऑटोमॅटिकली कॅप्चर करतं. आणि तुम्हाला मेसेज सोबत कोणता फाईल किंवा इमेज पाठवायची असेल तर इथं सिलेक्ट फाईलचं ऑप्शन आहे, तर मॅक्झिमम साईज दहा एम बी पर्यंत तुम्ही इथं फाईल अटॅच करू शकता.
त्यानंतर लेफ्ट साईडला पण अटॅच फाईलचं ऑप्शन आहे. जर तुम्ही कोणता फील्ड व्हिजिटचे फोटोज वगैरे अपलोड करायचे असतील तर इथं अटॅच फाईलला तुम्ही ड्रॅग अँड ड्रॉप करू शकता. ते तुमचं इथं ऑप्शन येऊन जाईल फॉर्ममध्ये आणि मॅक्झिमम साईज दहा एम बी आणि मॅक्झिमम तुम्ही दहा फाईल्स अपलोड करू शकता टेलिकॉलर्स. तर अशा प्रकारे तुम्ही एंगेजमेंट फॉर्म क्रिएट करू शकता, याच्यामध्ये क्वेश्चन्स ॲड करू शकता आणि क्वेश्चन्स तुमचे टेलिकॉलर्स ज्यावेळेस कॉल कनेक्ट होईल त्यावेळेस तुमच्या कस्टमर्सला विचारून ते अपडेट करू शकतात, म्हणजे ते लीड सोबत कॅप्चर होऊन जातं. आता हा तुमचा फॉर्म क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला वरती सेव्ह चेंजेसचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो सेव्ह होऊन जाईल. आता अपलोड लीड्सचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये आपण कॉन्टॅक्टचा ऑप्शन समजूया. तर पाईपलाईनच्या वरतीच तुम्हाला कॉन्टॅक्टचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट बेसिसवरती लीड्सला सर्च करू शकता, like contact name, contact number, budget, city असेल त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही सर्च करू शकता. तिथं वरती एक तुम्हाला कस्टम कॉन्टॅक्ट प्रॉपर्टीजचं ऑप्शन असेल, तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून नवीन कस्टम कॉन्टॅक्ट प्रॉपर्टीज ॲड करू शकता. तर कस्टम कॉन्टॅक्ट प्रॉपर्टीज म्हणजे काय की तुमच्या डेटामध्ये जर सिटी, बजेट, प्रॉपर्टी नेम किंवा लँग्वेजचे काही कॉलम्स असतील हेडिंग सोबत, जर ते तुम्हाला मॅप करायचे असतील किंवा अपलोड करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला ते कस्टम कॉन्टॅक्ट प्रॉपर्टीजमध्ये येऊन ॲड करावं लागेल. त्यासाठी ॲडचं बटन आहे, इथं मी लँग्वेजचं ॲड करतो आणि सेव्हवरती क्लिक केलं की तुमचं लँग्वेजचं आहे ते क्रिएट झालं. तर इथे एक टॉगल बटन आहे, ते वापरून तुम्ही हे ऑन कि ऑन किंवा ऑफ करू शकता, म्हणजे एनेबल किंवा डिसेबल करू शकता की ते विजिबल ठेवायचं की नाही ठेवायचं. आता आपण इथून बॅक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की लँग्वेजचं पण ऑप्शन आलं, तर लँग्वेज वापरून पण आपण कॉन्टॅक्ट्सला किंवा लीड्सला सर्च करू शकतो. त्यानंतर आता लीड्स कसे अपलोड करायचे ते पाहूया. आता आपण कॅम्पेनमध्ये आलो, इथं अपलोड लीड्सचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक केलं, इथं ब्राउजचं ऑप्शन आहे, ब्राउजवरती क्लिक करायचंय. आता इथं कॉन्टॅक्ट नेम समोर कॉन्टॅक्ट नेम मॅप करायचं, प्रायमरी कॉन्टॅक्ट नंबर समोर कॉन्टॅक्ट नंबर. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करायचं. इथं जर तुमचे काही ऑप्शन असतील कस्टम कॉन्टॅक्ट प्रॉपर्टीज मधील, जसं बजेट, सिटी, लँग्वेज आपण ॲड केलं होतं ते आपण मॅप करू शकतो आणि सबमिट करू शकतो. ठीक आहे, तर आपले लीड्स आता अपलोड झाले, फाईव्ह लीड्स अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता हे लीड्स आपल्याला पाहिजे असतील तर व्ह्यू लीड्सचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. व्ह्यू लीड्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व जे काही लीड्स अपलोड झालेत ते लिस्टच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला इथं मिळून जातील. आता फर्स्ट जे आहे ते सॅम्पल नेम आहे, त्याच्यावरती मी क्लिक केलं नेमवरती की तुम्हाला त्याचे अदर डिटेल्स इथं विजिबल होतील. त्यानंतर टाइमलाईन सुद्धा विजिबल होतं. पुन्हा तुम्ही क्लिक केलं की ते क्लोज होऊन जाईल. जर तुम्हाला एका कोणत्या पर्टिक्युलर लीडला एडिट करायचं असेल तर इथं राईट साईडला ॲक्शनचा कॉलम आहे, त्याच्यामध्ये थ्री डॉट्स आहेत प्रत्येक लीड समोर. त्याच्यामध्ये तुम्ही डिस्पोज हिस्ट्री पाहू शकता, लॉग्स पाहू शकता, लीडला एडिट करू शकता आणि डिलीटही करू शकता. आता आपल्याला जर बल्कमध्ये लीड्सला अपडेट करायचं असेल त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही लीडवरती कर्सर ठेवता त्याच्यासमोर एक बॉक्स येऊन जातो छोटासा लेफ्ट साईडला, त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं, लीड तुमचे सिलेक्ट होते. आता आपण दोन लीड सिलेक्ट केले, यांना अपडेट करायचं, त्यासाठी बल्क ॲक्शनमध्ये जायचं, इथं अपडेटचा ऑप्शन आहे, तिथून तुम्ही त्याचं स्टेजेस आणि टॅग्स पण बदलू शकता. ठीक आहे, त्यानंतर त्याचं कोणाला असाइन करायचं असेल तर ते असाइन करू शकता आणि फॉलोअप डेट जर ॲड करायचं असेल बल्कमध्ये तर तुम्ही ॲड करू शकता. आणि इथं आपल्याला अपडेटवरती क्लिक करायचंय आणि येस कन्फर्म करायचं, तुमचं ते दोन लीड्स जे आहेत ते बल्कमध्ये अपडेट होतात. अशा प्रकारे तुम्ही बल्कमध्ये लीड्स अपडेट करू शकता. त्यानंतर बल्क ॲक्शनमध्ये तुम्हाला बल्कमध्ये डिलीटचा पण ऑप्शन आहे, दुसऱ्या कॅम्पेन्समध्ये मूव्ह किंवा कॉपी करण्याचा पण ऑप्शन आहे आणि क्लोज करण्याचा पण ऑप्शन आहे. आता जर तुम्हाला लीड्सला फिल्टर आउट करायचं असेल तर बल्क ॲक्शनच्या शेजारी जो फर्स्ट ऑप्शन आहे तो फिल्टर्सचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बेसिक डिटेल्सवरती जसं कॉन्टॅक्ट नेम नंबर असेल त्याच्या बेसिसवरती फिल्टर आउट करू शकता, युजर वाईज फिल्टर आउट करू शकता, स्टेटस, स्टेजेस, टॅग्सला वापरून पण तुम्ही फिल्टर आउट करू शकता, क्रिएशन डेटच्या बेसिसवरती पण फिल्टर करू शकता, कॉन्टॅक्ट सोर्सच्या बेसिसवरती पण फिल्टर करू शकता, then follow डेटच्या बेसिसवरती पण आणि कॉल अटेम्प्टच्या बेसिसवरती पण तुम्ही फिल्टर आउट करू शकता. त्यानंतर आपल्याला जर लीड्सचे डिटेल डाउनलोड करायचे असतील त्यासाठी बल्क ॲक्शन नंतर एक डाउनलोडचा पण ऑप्शन आहे, याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता की तुम्हाला लीड डिटेल्स डाउनलोड करायचे आहेत, कस्टम कॉन्टॅक्ट प्रॉपर्टीचे डिटेल्स पाहिजेत, अदर डिटेल्स पाहिजेत की एंगेजमेंट फॉर्मचे डिटेल्स पाहिजेत, हे तुम्ही इथून सिलेक्ट करून डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर कॉल लॉग्स पाहिजे असतील तर वरती तुम्हाला कॉल लॉग्सचं ऑप्शन दिसेल, तुम्ही इथून कॉल लॉग्सवरती स्विच करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला lead name, lead number, lead stage असेल, call type, call time, user assign, call status हे सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे विजिबल असतील. तुम्ही ते डेट वाईज फिल्टर करू शकता, इथं डेट रेंज सिलेक्ट करून according to user filter out करू शकता, कॉल स्टेटसच्या अकॉर्डिंगली फिल्टर फिल्टर आउट करू शकता, त्यानंतर कॉल टाईपच्या अकॉर्डिंगली फिल्टर आउट करू शकता आणि हा तुम्ही एक्सेल फॉर्मॅटमध्ये रिपोर्ट डाउनलोडही करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आता कॉल लॉग्स पाहिल्यानंतर पुन्हा आपण लीड समरीवर तो आलेला आहे. ठीक आहे, तर इथून तुम्ही व्ह्यू लीड्समध्ये आहे बल्क ॲक्शन, फिल्टर्स आणि डाउनलोडचा ऑप्शन. आता ज्यावेळेस आपण कॅम्पेन्सवरती येतो इथं वरती तुम्हाला व्ह्यू लीड्सचा ऑप्शन आता एक्सप्लेन केलेला आहे. त्यानंतर अजून एक ऑप्शन आहे व्ह्यू कॉल लॉग्सचा, तर कॉल लॉग्स जे आहेत ते सेम असतील जे आता आपण पाहिले. त्यानंतर ॲक्शन बटन आहे, जसं तुम्ही ॲक्शन बटनवरती क्लिक कराल तुम्हाला ऑप्शन दिसतात एडिट कॅम्पेन, तुम्ही इथून कॅम्पेनला एडिट करू शकता, एंगेजमेंट फॉर्म एडिट करू शकता, लीड्स अपलोड करू शकता आणि टास्क व्ह्यू करू शकता.
पुन्हा आपण जर इथं लेफ्ट साईडला कॉन्टॅक्ट्सवरती क्लिक केलं तर जसं आम्ही सांगितलं होतं आधी की याच्या जे काही तुमचे कस्टम कॉन्टॅक्ट प्रॉपर्टीज आहेत किंवा कॉन्टॅक्ट नेम नंबर आहे, कॅम्पेन बेसिसवरती, फाईल सोर्सच्या बेसिसवरती तुम्ही त्यांना सर्च करू शकता. आणि जर आपल्याला कॉन्टॅक्ट्स अपलोड करायचे असतील तर इथे देखील तुम्हाला वरती अपलोड कॉन्टॅक्ट्सचा ऑप्शन आहे. त्यानंतर व्ह्यू हिस्ट्री ऑप्शन आहे, याच्यामध्ये तुम्हाला जे काही आपण फाईल्स अपलोड केले किंवा जे काही सोर्स आहेत लीड्सचे तर सर्वांचं लिस्ट मिळून जाईल की कोणत्या सोर्समधून किती लीड्स आले, हे लिस्ट तुम्हाला अपलोड हिस्ट्रीमध्ये विजिबल होईल. त्यानंतर इथं खाली बॉटमला एक ॲड लीडचा ऑप्शन आहे. तर जर तुम्हाला कोणी कोणतं रेफरन्स लीड असेल किंवा कोणतं lead single lead manually add करायचं असेल तर तुम्ही इथून ॲड करू शकता, किंवा वॉकिंग लीड्स असतील त्यांना तुम्ही इथून ॲड करू शकता. त्यांचं कॉन्टॅक्ट नेम, कॉन्टॅक्ट नंबर, कोणत्या कॅम्पेनमध्ये अपलोड करायचं आहे हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि आपल्याला सबमिट करायचं आहे. ते तुमचं लीड ॲड होऊन जातं. एक सेपरेट लीड किंवा रेफरन्स लीड असतील किंवा कोणतं लीड मॅन्युअली ॲड करायचं असेल तर तुम्ही इथून ते ॲड करू शकता. त्यानंतर आपण इथं रिपोर्ट सेक्शनमध्ये जाऊया लेफ्ट साईडला. त्याच्यामध्ये तीन रिपोर्ट्स असतात. युजर रिपोर्ट, तर फर्स्ट युजर रिपोर्टमध्ये अजून तीन रिपोर्ट असतात. फर्स्ट असतो कॉल रिपोर्ट. कॉल रिपोर्टमध्ये तुमचे जे टेलिकॉलर्स आहेत तर प्रत्येक टेलिकॉलरने आज किती कॉल्स अटेम्प्ट केले, किती कॉल्स कनेक्ट झाले, किती कॉल्स not connected होते, टोटल इन प्रोग्रेस लीड्स किती आहेत, टोटल कन्व्हर्टेड लीड्स किती आहेत, टोटल लॉस्ट लीड्स किती आहेत, स्टार्ट कॉलिंग टाइम काय आहे, total WhatsApp sent, then average call duration, total call time, average form filling time, हे सर्व डिटेल्स तुम्हाला इथं युजर रिपोर्टमध्ये मिळून जातील. युजर कॉल रिपोर्टमध्ये जर तुम्हाला हे फिल्टर आउट करायचं असेल तर वरती डेट वाईज तुम्ही फिल्टर आउट करू शकता टुडे वरती क्लिक करून. जर युजर वाईज फिल्टर आउट करायचं असेल तर तुम्ही एका पर्टिक्युलर युजरचं पाहू शकता. जर तुम्हाला हे डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही इथून हा रिपोर्ट डाउनलोडही करू शकता एक्सेल फॉर्मॅटमध्ये. पुन्हा रिपोर्ट्सवरती क्लिक करायचे. युजर रिपोर्ट्समध्ये अजून एक रिपोर्ट आहे, कॉल लॉग इन रिपोर्ट. आता आपण सर्व युजर्सचं लिस्ट पाहिलं, बट तुम्हाला एका पर्टिक्युलर युजरचा पर आवर अनालिसिस हवा आहे तर त्यासाठी आपल्याला इथं लॉग इन रिपोर्टमध्ये येऊन चेक करायचं. याच्यामध्ये आपण युजरला सिलेक्ट करूया, त्यानंतर डेट आणि गो वरती क्लिक करूया. तर ह्या रिपोर्टमध्ये तुम्हाला त्या पर्टिक्युलर युजरचं पर आवर अनालिसिस, प्रत्येक तासाचं अनालिसिस मिळेल की त्या प्रत्येक तासामध्ये त्यांचा परफॉर्मन्स कसा होता, त्यानंतर त्यांनी टोटल किती कॉल अटेम्प्ट केले, किती टोटल ब्रेक्स घेतले, हे सर्व डिटेल्स तुम्हाला एका पर्टिक्युलर युजर्सचे मिळून जातील आणि हा रिपोर्ट तुम्ही डाउनलोडही करू शकता. त्यानंतर लास्टला जो युजरमध्ये रिपोर्ट आहे तो फॉलोअप रिपोर्ट आहे. याच्यामध्ये प्रत्येक युजरचे आज जे आहेत ते किती फॉलोअप शेड्यूल आहेत, काल किती फॉलोअप मिस झाले, ॲव्हरेज स्टॅट किती होता, कंप्लायन्स किती होता, हे आपण इथं पाहू शकतो. इथं युजर्स वाईज आपण फिल्टर आउटही करू शकतो आणि रिपोर्टिंग टू म्हणजे रिपोर्टिंग मॅनेजरच्या अकॉर्डिंगली फिल्टर आउट करू शकतो. हा रिपोर्ट आपण डाउनलोड करू शकत नाही.
त्यानंतर रिपोर्ट्समध्ये आहे कॅम्पेन रिपोर्ट्स. तर कॅम्पेनमध्ये फर्स्ट आहे कॅम्पेन रिपोर्ट. तर कॅम्पेन रिपोर्टमध्ये तुम्हाला जे काय तुम्ही कॅम्पेन्स क्रिएट केलेले आहेत त्या प्रत्येक कॅम्पेनमध्ये किती कॉल्स अटेम्प्टेड आहेत, किती कॉल कनेक्टेड आहेत, किती लॉस्ट आहे, कन्व्हर्टेड आहेत आणि किती लॉस्ट आहेत, हे सर्व डिटेल्स तुम्हाला इथं मिळून जातील. इथं पण तुम्ही डेट वाईज फिल्टर करू शकता, then pipeline type वापरून फिल्टर आउट करू शकता, कॅम्पेन स्टेटस वापरून तुम्ही फिल्टर आउट करू शकता आणि हा रिपोर्ट देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर कॅम्पेनमध्ये अजून एक रिपोर्ट आहे कॅम्पेन लीड रिपोर्ट. याच्यामध्ये आपल्याला एका सेपरेट कॅम्पेनचा जर प्रोग्रेस पाहायचा असेल तर ते प्रोग्रेस आपण इथून पाहू शकतो. इथं कॅम्पेनचं नाव सिलेक्ट करून आपल्याला गो वरती क्लिक करायचंय. इथं तुम्हाला ओपन मध्ये किती लीड्स आहेत, इन प्रोग्रेस मध्ये किती आहेत, क्लोज्ड किती आहेत, त्यानंतर नॉट कनेक्टेड मध्ये किती लॉस्ट आणि पेंडिंग आहेत, येस कनेक्टेड मध्ये फॉलोअप किती आहेत, कन्व्हर्टेड किती आहेत, लॉस्ट किती आहेत. तर ओव्हरऑल तुमचं एका कॅम्पेनचं प्रोग्रेस कार्ड इथं कार्ड इथं विजिबल होईल. आता रिपोर्ट्समध्ये एक लास्ट ऑप्शन आहे डाउनलोड रिपोर्ट. ज्यावेळेस तुम्ही कोणता रिपोर्ट डाउनलोड करता त्यावेळेस त्याचं लिंक इथं क्रिएट होतं आणि ते लिंक तुम्ही इथून पाहून त्यांना डाउनलोड करू शकता. त्यानंतर आपलं नेक्स्ट सेक्शन आहे इंटिग्रेशन्स. तर इंटिग्रेशन्समध्ये काय आहे की तुमचे जे लीड्स असतात ते डिफरंट सोर्स मधून येतात, जसं Facebook असेल, Google Sheet, Google Form, Google Ads, India Mart, Just Dial, Trade India, Housing dot com, ninety nine acres, Magic Bricks, Sulekha. तर या सोर्समधून जे लीड्स आहेत ना आपण ते डायरेक्टली NeoDove वरती कॅप्चर करू शकतो इंटिग्रेशनचा वापर करून. त्यानंतर पुन्हा आपण डॅशबोर्डवरती येऊया. तर डॅशबोर्डमध्ये तुम्हाला इथं वरती एक दिस मंथ असेल तर याच्यामध्ये तुम्ही एक फिल्टर लावू शकता की जे लीड सोर्स समरी आहे ते कधीचं पाहायचं आहे की हे फिल्टर आउट करू शकता. त्यानंतर त्याच्या जवळच तुम्हाला एक हेडफोनचं आयकन दिसेल, तर याच्यामध्ये तुम्ही चॅट सपोर्टचा ऑप्शन असेल, जर काही क्वेरीज असतील, काही कन्सर्न्स असतील, जर काही सपोर्ट पाहिजे असेल तर तुम्ही चॅट सपोर्टवरती जाऊन डायरेक्टली आमच्या सपोर्ट टीमसोबत, डिलाइट टीमसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. नॉलेज बेस आहे, नॉलेज बेसमध्ये तुम्हाला एफ ए क्यूज मिळतील. त्यानंतर आमचे एक क्विक हेल्प पोर्टल आहे ज्याच्यामध्ये काही डॉक्युमेंट्स आणि व्हिडिओज अपलोड आहेत ते तुम्ही इथून पाहू शकता. त्यानंतर नोटिफिकेशनचं बटन आहे, नोटिफिकेशन्समध्ये तुम्हाला जे काही नोटिफिकेशन्स असतील ते नोटिफिकेशन्स विजिबल होतील आणि इथे एक रॉकेट सिम्बॉल आहे, याच्यामध्ये तुम्हाला न्यू अपडेट्स विजिबल होतील. So that's all about the admin portal. Thank you.